नवीन गाडी आता आणलेली आहे, तिचं काम करायला नेतोय.
नवीन गाडी नाही, सेकंड हँड आहे.
म्हणजे का या दोघांना गाडी शिकायला जरा. तुम्हाला गाडी दाखवतो आता. हे बघा गाडीच्या टायरची अवस्था बघा. बघ ना ते स्मित हास्य बघ, स्मित हास्य भावाचं.
चल बसते बसते बसते, फक्त बस रेस करू नको.
ए रेस नको एक्सपिरियन्स. ए भावा ब्रेक लाव. ए
हॅलो गाईस, हे बघा.
नमस्कार मित्रांनो, बोला.
नको आज पायद्याला पहिले दाखवतो.
आद्याला दाखवा, आद्याला. आद्या गाडी चालवणार आहे आता, एक नंबर.
आम्ही नवीन गा- म्हणजे गाडी घेतलेली आहे कोणाची तरी.
नवीन गाडी आता आणलेली आहे, तिचं काम करायला नेतोय.
नवीन गाडी नाही, सेकंड हँड आहे.
म्हणजे का या दोघांना गाडी शिकायला जरा. प्रथमेशला आणि
चार गेटर आले, चार मोजून चार
टायर आला,
आता नवीन टायर
टायराला,
पाठच्या टायर आला.
टाकायला जातोय.
पाचच्या टायराला.
अरे बघू दे यार,
फक्त हवा जास्त झाली, हवा उतरून गाडी मस्तपैकी चालवायची आम्हाला.
गाडी शिकायला जरा. आता मी त्यांना गाडी शिकवतो एकदम.
आद्या कुंभार त्याला गाडी शिकवायचे मस्तपैकी.
आणि प्रथमेश भालेकर
आणि प्रथमेश भालेकर पण चालवणार आहे.
नाही, मी मी चालवतो फक्त आद्याला हे करायचं.
बघू ना ना.
आता तुम्हाला दाखवतो हे दोघं किती छान गाडी चालवतात
आता बघ, आता तुम्हाला दाखवतोय दोघं कसे गाडी चालवतात ते,
हा, मी चालवतो.
हे तुम्हाला दाखवतो आता.
आणि मी शिक्षक त्यांचा.
ओ my God. आणि मी कोण? मी इकडचं तिकडचं सांगणार.
तू हा, तू फक्त शिव्या दे पाठवून.
हे ऑटोमॅटिक आहे ना पण.
Automatic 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 without power steering and manual gears.
automatic आहे, automatic. Tu steering धर, आद्या पाटणा धक्का मारल बस.
आणि एवढी काच घाण झालेली आहे, हे बघा काय काच घाण झाले,
निखिलनी चार पाच दिवस गाडी धुतला नाही.
धुतलेली नाही एकदम. आणि भाव आणि आमचा निखिलने घेतला ना ही गाडी, हे पण ऐका जरा, नाही तो नंतर
मला आद्याने शॅम्पू नाही दिला. हो मी घेतले.
ही घेऊया काय?
प्रॉब्लेम होईल.
मला प्रथमेशने दिला नाही.
ही चेन घेऊया, हिचे टायर गाडी ह्या चेनचे नवीन टायर टाकायला दुसऱ्या अगं बाई
हिचे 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 गाड्या लावायचे, हिचे बघा, हिचे हिचे गाड्याचे लावायचे.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
वर खाली घोडा टाकटाक टाकटाक करत जायला लागेल.
हे कशी वाटेल ना
डेंजर आहे.
अप्पर टिप्पर आहे काय? आणि हे वायर बीर बाहेर आले सगळ्या.
अपर डिप्पर बिप्पर हाय हाय हाय, अपर डिप्पर हाय,
एकच लाईट आणि एसी एक लाईट आहे फक्त, एक लाईट वर सगळं चालतंय आमचं.
फॉग लाईट आहे पण.
हो फॉगलाईट आहे. मग येड्या पैसे उगत नाही निघिने, इन्व्हेस्टमेंट केला नाही,
इन्व्हेस्टमेंट मी नाही केले.
इन्व्हेस्टमेंट सॉरी इन्व्हेस्टमेंट नाही केला ना भावान, उगत नाही केला नाही.
इन्व्हेस्टमेंट उगत ना तीस हजार the less तू पण मला.
मग आता आता येणार ना तू, सपोर्ट देणार ना?
तू गाडी चालवणारच ही? पहिलीच गाडी कसा टाकणार तू? घेर टाकणार की क्लच दाबणार?
काय टाकायचं ते टाकायचं, जे मनाला वाटेल ते टाकायचं बस.
भावाची इथूनच सुरुवात आहे,
हा, इथूनच सुरुवात आहे.
सुरुवात इथनच आहे म्हणून बोलतो. एंड पण भावाचा काय ढकलतोय आपला भाव.
एंड इथंच होतोय असं वाटतं.
फक्त पेट्रोल पंप आणि टायरापर्यंत जाऊ दे नवीन बस.
अरे हो जाईल रे बाबा. तुम्हाला गाडी दाखवतो आता. हे बघा गाडीच्या टायरची अवस्था बघा, एकदम टकाटक आहे टायर. हो का? आणि या लोकांना ही गाडी शिकायची. पत्या कशी गाडी चालवणार एकदम कडक मध्ये.
मी चालवतोच गाडी, मी चालवतो लगेच ठेवायची तिथंच.
हा, आणि फुटला की टायर. आता भावाने आठशे रुपये खर्च केले ना टायरसाठी. आणि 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 हा हा बसलाय ना आद्या, आद्या आद्या आद्यानं हे केलं नाही, आठशे रुपये खर्च केला नाही गाडीसाठी. नवीन टायर टाकायला घेतलाय आद्या. गाडी शिकायला बघ ना ते स्मित हास्य बघ, स्मित हास्य भावाचं.
ते बघितलंच का काय केलं खाली?
असला लादला ना. तर कॅमेरामन वैभव मोरे सोबत प्रथमेश रिपोर्टर आणि आता इथे गाडी शिकायला बसलेले आहेत ते आदित्य कुंभार.
आदित्य कुमार.
का आदित्य कुंभार, चेहरा दाखवा तुमचा. आणि हा बघा त्याचा शिक्षक, या शिक्षक शिक्षकांना जरा विचारूया की कसं काय.
काय करू आता, यापासून स्टार्टिंग आहे.
हा तर काय इन्स्टिट्यूट काय हे काय आहेत, म्हणजे काय इन्स्ट्रक्शन काय द्याल तुम्ही, कसं क्लच ब्रेक वगैरे सगळं सांगा ना पहिल्यापासून त्यांना जरा.
बघूया आता. आधी आपला आता चालवणार आहे पहिला. हो, पहिले काय करायचं आहे, पहिलं बसायचं.
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं।
कम्फर्टेबल आहेस तू?
हा, सीट बीट ऍडजस्ट करायचं ते नीट सांग ना, शिक्षक आहेस ना तू.
सीट वगैरे ऍडजस्ट कर. तू कशाला आहे? तू पण सांगे नाही मध्ये येऊन.
हा नाही, मी नाही, मी व्हिडिओग्राफर आहे. हे कॅमेरामन वैभव मोरे सोबत प्रथमेश.
कम्फर्टेबल हो तू पहिला.
हा बघा, त्याला जीवाची काळजी नाही तरी आत जाऊन बसलाय. मी लांब आहे, बाहेर बसलोय मी, मला पहिलं बघायचं आहे.
ओके, काय करूया?
वाव, गाडी चालू झालेली आहे अशा प्रकारे पहिल्या स्टार्टर मध्ये.
क्लच क्लच, अरे भाव क्लच दाब पहिला,
हा हा ए थांबा थांबा, ए थांबा थांबा थांबा.
ब्रेक दाब,
हा बघा, हे बघा, हा गिअर टाकतोय, हा
हा गिअर टाक
ते लवडा काय चालत जाणार नाही ते.
गिअर टाकतोय. आता जा, आता मजा येईल ना. नाही जात तू तिथनं राऊंड मार नाही, मी व्हिडिओ करतो. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
थोडा थोडा. हा
वाव, पहिला ट्राय एकदम फसलेला आहे पद्धतशीर.
थांब, हळू हळू.
आणि ह्याला जीवाची आता काळजी वाटायला लागलेली आहे. काका जरा साय साईडनी चालक, ड्रायव्हर चालक मालक शिकत आहे. तुझे पण बारी येणार आहे फात्या.
मी डायरेक्ट उठवणार.
अरे बघू ना, लक्ष ठेवा.
काय अरे आपण शिकलेलं आहे.
हे हा हा मीम बनवीन मी, ह्याचा मीम बनवीन.
हा ठीक आहे, डायरेक्ट उठवणार.
हा डायरेक्ट पहिल्या ट्राय मध्ये ना.
म्हणजे उठ- मी जर उठवला तर हा मला किती देणार काय पैसे पैसे देणार की काय करणार?
का नाही, पैसे नाही, इज्जत.
रिस्पेक्ट करणार.
हा रिस्पेक्ट रिस्पेक्ट फुल रिस्पेक्ट.
मिस्टर अजी घंटा.
साहेब आदला उठवा, चौ- चार मिनिटाची व्हिडिओ झाली. अगं बाय दे तू
नको रेसवर पाय नको. अरे घेर कोण टाकणार?
पाय पाठी घे, नाही तर पाय नाही तुझा.
अरे गिअर नाही टाक. हा आता थांब, रेसवर पाय देऊ नको, रेसवर पाय देऊ नको.
म्हणून ब-
हा हा फक्त असंच जाऊ
जाऊ दे
पाठी काही ट्रक येतोय,
दे.
दे थोडासा रस्ता रेसवर दे, रेसवर दे.
हा असंच जाऊ दे, असंच जाऊ दे. असंच दे.
पाठी ट्रक येतोय काय?
आणि सुसाट चाललेली आहे गाडी, गेलेली आहे. आला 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 भाव आला. बघा चेहरा बघायचा, घामाटलाय घामाटलाय. ए, ते चेहरा का घामालाय. ये! आद्या! तर काय एक्सपिरियन्स आहे, एक्सपिरियन्स.
आता काय करायचं? ए भावा थांब, ए थांब, ए थांब, ब्रेक दाब.
हे भावा ब्रेक लाव. हे तू आता एकटा ब- ब- फिरायला जाऊ नको कुठे लगेच.
चल बस इकडनं.
गाड फाडलं.
ड्रिप मारायला शिकूया आता, आता ड्रिप मारायला शिकूया बोलतो.
हा चल, फिरवून देतो.
जाऊ वैभव, तू मध्ये फिरून देतो तो.
मी फिरवतो भावा, मी फिरवतो भावा.
आहे इथं फिरवतो.
नको तू जांभ्यात टाकशील, ती मला माहिती आहे.
ए पार्टनर ट्रक येतोय, पार्टनर ट्रक येतोय.
माझ्या माझ्या स्विफ्ट वर काय केलंस तुम्हाला माहिती आहे. जर पकड.
हा पहिल्या ह्याच्यात उठवणार आहे म्हणतोय, कायच सांगू नका. बघूया किती अजून लक्षात आहे त्याच्या, लक्षात काय काय बघू दे.
बघूया काय काय करतो तो. जाऊ दे साहेब तुम्ही.
आद्याचं तोंड बघा, घाम्या घुम झालेला आहे. ए, नाही झालंय.
ह्याच्यात नाही, पॉवर स्टेअरिंगला गाड.
आयसो.
काय जप जपमाळ करतोयस, काय जपमाळ करतोयस?
हे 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 असं काय हा? हो जप मला गेलं. एक दोन तीन चार
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. चला सीट बेल्ट लाव, सीट बेल्ट लाव.
चला गड्यानो,
लावायला पाहिजे बाग
हा मग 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 हे नाही, प्रेक्षकांना असं सेफ्टी पाळले.
नको राहू दे, नको दे. थांब थांब,
सीट बेल्ट लाव,
त्यांच्यासाठी थांबलो मी.
पाठी रिवर्स
ब्रेक आणि क्लचवर फुल पाय दे
रिवर्स टाक ना.
दिलाय रे.
आणि गेअर टाक
थांब, तो शिकवतो ना, शिक्षक वेगळा आहे.
आणि उठव आता गाडी.
जाऊ दे चला. पाठी गाडी बघ त्या आरशात, आरशात गाडी बघ.
कम्फर्टेबल भाव उठवत आहे गाडी. येते कुठली? कमान कमान झाले का?
एक
उडव गाडी इथनं.
करतोय हा?
ए, ते गप्प आहे, गप्प.
ए नाही नाही, आता नाही, शिस्तीत, ए शिस्तीत शिस्तीत, ए शिस्तीत, आता आता शिस्तीत, आता शिस्तीत.
ए, ए, ए ए पॅसेंजर नीट बस, शांत बस, दोन मिनिट शांत बस, हा, जाऊ दे.
हा हळूहळू क्लच हाफ.
थांब ना, तू पाठी कॉमेंट्री करू नको.
या, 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 या. ए, स्टेरिंग फिरव.
थोड़ा देर के लिए वहां पे गोटी मुंह में था।
हे घाबरल्या त्या बायका, अरे त्या बायका घाबरल्या.
चित्त्या यार, धावायस काय तू?
ए थांबे, एवढा का गरगर होतोय भावा?
अरे रेस केवढा दिला?
अरे अरे अंदाज नाही रे थोडा.
माझे टायर हातात टाकले तुझ्या पैशाचा, आपण घासून गाडवतोस काय?
अरे थांब, आता मला घाबरू नका लावड्या, हात काढ.
हे काय इजू?
घाबरावू नका म्हणजे
वैभव स्टेरिंग वर हात ठेव.
हा
स्टेअरिंग वाढली म्हणून मी
सेकंड टाक, सेकंड टाक, सेकंड टाक, क्लच दाबून सेकंड टाक,
हे मरू दे, हा ड्रिप मार.
हा?
सेकंड टाक.
नाही, ड्रिप मारतोय मी, इथनं उडी मारून सांगतोय.
मी सीट बेल्ट लावलाय रे, मला उडी पण नाही मारता येणार.
अरे नाही ल- अरे कसं माहितीये, एक्सेलेटरचा अंदाज नाही ना यार.
ए थांब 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 थांब.
पावलांचो
हे फुल स्टेरिंग फिरव,
या, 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 या. ब्रेक ब्रेक, रेस पाय नको देऊ, रेस पाय नको देऊ.
ब्रेक कर, ब्रेक.
क्लच दाब, क्लच दाब, क्लच दाब, क्लच दाब.
दाबलाय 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 दाबलाय.
काय?
चल बसते बसते बसते, फक्त ग- बस रेस करू नको.
चल बसते बसते, राहू दे. ए रेस नको देऊ, हळू हळू रेस देतोय, मला दिसतोय इथनं, मा पायावर लक्ष आहे.
नाही रेस नाही, क्लच सोडलाय फक्त रे बाबा. अरे नाही रे बाबा, नाही, मी फक्त बोट ठेवलं लावड्या.
कशाला बोट ठेवलंयस पण तू?
अरे बोट ठेवलं ना,
ए, इकडच्या साईडला घे, इकडच्या
ब्रेक पाय ठेव ना.
ब्रेक पाय ठेवला, ब्रेक पाय ठेवलाय.
इकडे लेडीज आहे, इकडच्या साईडला घे.
हे सरळ चल, दे रेस आता, दे रस्ता.
असं वाटत नाही आपण हा रस्ता सोडला पाहिजे आता, लय गर्दी झाली.
हो दे, हा रस्ता सोडायला हवाय दुसरा. मग तो बादशाह आहे, मी गाडी चालवली.
बरोबर चालवली की आता.
कसली गाडी?
चल सेकंड टाक,
चल सेकंड टाक.
हे जरा अंदाज नाही बघितला म्हणून. आणि हात काढ ना तू आता.
नाही, ड्रिप बारी मारलास तो.
पाठी पकडा पकडा, गाडी शिकत आहे.
काय रे, तो बाकीचा नाही, मला तो ड्रिप आवडला, तिथं मारलास तू.
हात काढ म्हणजे तू निश्चय बिशील, ती बारकी पोरगी तिकडनं येत होती.
हात काढ. नाही बघितले मी तिला.
चल सेकंड टाक मग.
टाकू ना सेकंड.
मग
तुला
कुठे टाक?
आम्हाला काय विचारतोयस?
माहित आता, तुला माहित, तू बादशाह आहे.
मग तू हात काढ ना जरा थोडा.
अरे तिकडे जाते गाडी, हात थोडा काढ म्हणजे पागल झाला.
मग घेतो इकडे, थांब थांब, घेतो इकडे. हात काढ जरा.
शिक्षकाला असं बोल नको हा तू.
इथं आम्ही शिकवणार नाही परत.
हा आओ जाओ कर, आओ जाओ कर.
आम्ही
बघितलं असाल की कशी गाडी चालवतो. हा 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 कार्टा हा घाबरवला नाही तर दहा जणांना, दहा जणांना घाबरवला.
बंद पडले नाही नाही.
आता बघूया, आता आपण पूर्ण आतून अनुभव घेऊया की आदित्य कुंभार कशी गाडी चालवत होते. तर मग मी जरा कॅमेरा धरता का आणि बडबडू नका, कुणी तोंड चालवायचं नाही पाठच्याने.
ठीक आहे.
क्लच दाब, क्लच दाब, क्लच दाब थोडंसं. हम्म, असं हळूहळू सोडवायची. हा, बस, शाबास आद्या. बस भूखा आहे जरा, भूखा.
लावड्या मी काढली त्याची.
काढली त्याची काय?
चल जाऊ दे आता. आता काय का, आता शिकलास तू आद्या. आता हे विचार ड्रिप ब्रिप कशी मारायची.
One eternity later.
वाशिष्ठीचा सीन बघा इकडचा कसला झालाय ना. साडेसहा वाजलेत. हा बघा, आणि हा पाणी भरतोय. आता खड्डा आहे हा फुल एकदम तिथं,
नाही, मी पुढे जाणारच नाही.
पवायला पण येत नाही तुला.
नाही रे भाई, दिसतंय काहीतरी.
काय आहे बघा, मगर बिगर असेल.
ही नाही
काय चाललंय तुमचं?
हे हा काय प्रकार आहे?
काय चाललंय तुमच्या दोघांचं? आता कशाला हागाय झाले?
मला काय घरात करून यायचा असतो.
हा हे म्हणून घाबरलास एवढा की हागाय झाली लगेच तुला.
गाडी धुवायला घेतली याला, आरसा गाडी.
हा, गाडी झाली की त्या काय
हे असे ठोकता बिकतात ना हे वैभव मोरे.
मग फडका बिडका कोण ठोकली गाडी?
हो काय बोलशील, कुठे ठोकलेली आहे गाडी? बघितली मागाशी, दहाव्या बंद पाडलीस ना. आणि आम्हाला बोलत काय रे आपल्या दोघांना,
ठोकत होतो आम्ही.
मग बघ, चॅलेंज दिलास ना, एकटा आण, एकटा आणली.
आपल्या पण आपल्या दोघांना बोलत असतात ना, या किती वेळा गाडी बंद पाडता हे करता.
अ, अरे त्याला चालत द्यायची अजून गाडी.
हा चढात समजेल ना, आद्यान कशी बंद पाडला ना तशी तू पण बंद पाडली असतीस.
अरे काढत द्यायचे अजून.
आता मस्तपैकी गाडी आता भावानी जरा चालवली आहे, एकट्याने नेलं ना, आद्यान पण एकदम मस्तपैकी चालवलं मगाशी. कसं शिक्षक एकदम हे असला ना, चांगला असला शिक्षक की पोरं लगेच लगेच शिकतात असं आहे.
टीचर मीच माझा होतो.
म्हणून तुम्हाला सांगतो, मी जास्त पैसे घेत नाही, दहा हजार रुपये घेतो. गाडी तुमची स्वतःची आणा, तुम्हाला गाडी शिकवून देतो.
चला.
तर मग आता तुम्हाला जरी व्हिडिओ आवडली असेल आणि अशा बकचोदीवाले व्हिडिओ पाहिजे बघायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर आम्हाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला.
हा, आणि जरा आणि जरा ह्या लोकांना
लाईक करा.
आणि आद्या जर तुम्हाला अजून बेस्ट व्हिडिओ असं म्हणजे गाडी चालवताना पाहायचा असेल तर या प्रथमेशला फॉलो करा.
हम्म हा
आणि एक ब्लॉग येणार आहे मोठा.
हा मोठा नाही, ते सिरीज आहे, सिरीज मोठी सिरीज येणार आहे, मोठी सिरीज येणार आहे.
सॉरी.
म्हणजे one two three four five six असे पार्ट येतील एकदम दनादन दनादन.
अं, एक येणार आहे मोठी. Vedyanchi Jatra नाही ना फक्त हसवण हेच काम. Vedyanchi Jatra नाही ना फक्त हसवण हेच काम.